Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हेल्दी लाईफस्टाईल फाउंडेशनने उभारलेल्या साधना मंदिरचा उद्घाटन समारंभ संपन्न. हेल्दी लाईफस्टाईल फाउंडेशनने SIT कॉलेजजवळ पार्श्वनाथ नगर, यड्राव येथे उभारलेल्या साधना मंदिरचे उद्घाटन उत्साहाने झाले. कोनशिलेचे अनावरण व साधना हॉलचे उद्घाटन फीत कापून स्वास्थ्य गुरु डॉक्टर अमित राठी यांच्या हस्ते व माजी आमदार उल्हास पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, उद्योजक नितीन धूत, डॉक्टर SP मर्दा यांच्या उपस्थित झाले. कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, कल्लाप्पाण्णा आवाडे, इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, विठ्ठलराव डाके, लक्ष्मीकांत मर्दा, गिरिराज मोहता, चंद्रशेखर छाजेड, डॉक्टर AK Chougule, doctor Kuber Magdum उपस्थित होते. हेल्दी लाईफस्टाईल फाउंडेशनचे अध्यक्ष CA Chandrakant Chougule यांनी प्रास्ताविकात फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यामध्ये त्यांनी साधना मंदिरसाठी सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्टची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल उद्योजक नितीन धूत यांचे आभार मानले. डॉक्टर राहुल आवाडे यांनी फाउंडेशनचे कोणतेही काम असू दे, मी मदत करीन असे आश्वासन दिले. नितीन धूत यांनी कमीत कमी वेळात साधना मंदिर उभारलेबद्दल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे अभिनंदन केले. खासदार धैर्यशील माने यांनी डॉक्टर अमित राठी यांचे कार्य म्हणजे भारतीय संस्कृतीतील ऋषीमुनींच्या गुरुकुल पद्धतीने आरोग्य व स्वास्थ्य जीवनाची परंपरागत शिक्षण पद्धतीचे शिक्षण हे एक मॉडेल देशासमोर ठेवून सर्व भारत देशात हे मॉडेल नेणार असल्याचे सांगितले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय सातपुते व नवाळे यांनी केले, तर आभार शंकर उडपी यांनी मानले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.